हा स्क्रीनशॉट आहे Nilesh Rane V I P news या व्हॉट्सअप ग्रुपचा, जो मंत्री नितेश राणे यांनी शेअर केलाय. यामध्ये नको ते स्टेटमेंट देऊ नका, अंगाशी येईल तुमच्या, नंतर वाचवायला कोणी येणार नाही, अजून मी संयम ठेवून आहे, अशी धमकी देण्यात आली आहे. त्यामुळे राणे बंधूंमधील शीतयुद्ध पुन्हा एकदा पेटलेलं पाहायला मिळतंय. आता पुन्हा नितेश यांनी ट्विट करत निलेश यांना महायुती धर्माची आठवण करून दिली आहे. तसंच पदाधिकाऱ्याच्या धमकीबद्दल थेट निलेश यांनी नोंद घेण्याची अपेक्षाही व्यक्त केली आहे. त्यासाठी थेट व्हॉट्सअपचा स्क्रीनशॉट देखील शेअर करण्यात आलाय. नितेश राणे यांनी केलेल्या ट्विटमध्ये म्हटलं आहे की आदरणीय निलेशजी, आपणच काही दिवसा अगोदर महायुतीबद्दल बोलत होता, आता असे आपल्याच मित्रपक्षाचा पदाधिकारीला धमकवणं बरोबर नाही. शेवटी आपण महायुतीचे घटक आहोत, आपण नोंद घ्याल अशी अपेक्षा करतो. मंत्री नितेश राणे यांनी धाराशिवमध्ये बोलताना महायुतीमधील मित्रपक्षांना टार्गेट केलं होतं. त्यानंतर त्यांचे मोठे बंधू शिवसेना आमदार निलेश राणे यांनी ट्विट करत जपून बोलण्याचा सल्ला नितेश राणे यांना दिला होता. तसंच महायुतीचे घटक असल्याची आठवण करून दिली होती. त्यांच्या या ट्विटला नितेश राणे यांनी उत्तर दिलं होतं. मात्र त्यानंतर निलेश राणे यांनी ते हे ट्विट डिलीट केलं. त्यावर निलेश राणे यांनी स्पष्टीकरण देखील दिलं होतं. ते म्हणाले होते, मी ते ट्विट डिलीट केलं कारण मला जो त्यातून मेसेज द्यायचा होता तो मी दिलाय. एक भावाने एका भावाला दिलेला हा सल्ला होता, यातून वेगळा संदेश काढण्याची गरज नाही. याआधी देखील मी अनेक ट्विट डिलीट केले आहेत. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून सांगा आणि sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.